दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ काल नाशिकमध्ये होते. महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत बाईक रॅली काढण्यात आली. मात्र या बाईक रॅलीमध्ये वाहतूक नियमांचे उल्लंघन झाल्याचं पाहायला मिळतंय. मुख्यमंत्र्यांची बाईक रॅली म्हणून पोलिसांनी या सर्वाकडे सर्रासपणे दुर्लक्ष केल्याचं पाहायला मिळतंय. एरवी सर्वसामान्यांना वाहतूक नियमांचे धडे देणारे हे police मुख्यमंत्र्यांच्या बाईक रॅलीत मात्र गप्प होते. यामुळे सर्वसामान्य नागरिक प्रश्न उपस्थित करताय. निवडणूक म्हटली की सर्वत्र जोरदार प्रचार सुरू असतो. मात्र प्रचारादरम्यान जर नियमांचे उल्लंघन होत असेल तर पोलिसांनी यावर कारवाई केली पाहिजे अशी मागणी आता सर्वसामान्य नागरिक करताय. त्यामुळे आता तरी police या सर्वावर कारवाई करणार की मुख्यमंत्र्यांची रॅली म्हणून सोडून देणार हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. Bureau report, Daksh news, Nashik.